मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. त्यातच आता चारा आणि पाणी मुबलक नसल्यामुळे आपली दुभती जनावरं कवडीमोल भावात विकण्याची वेळ आली आहे. एकीकडे निवडणुकीमुळे राजकारणाचे वारे वाहत आहेत, तर दुसरीकडे दुष्काळाचे चटके सहन करावे लागत आहेत. पाहूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
महाराष्ट्र दुष्काळाच्या किती भयानक मगरमिठीमध्ये सापडलाय हे सांगणारी संभाजीनगरच्या पैठणमधली ही दृश्य. आधी पाण्यासाठी वणवण आणि मग मिळालेलं थोडंफार पाणी आठवडाभर वापरण्याची कसरत. तर वापरलेलं पाणी पुन्हा एकदा झाकून ठेवून वापरण्याची वेळ पैठणमधल्या नागरिकांवर आली आहे. त्यामुळे नैसर्गिक विधीसह जनावरांना पाजण्यासाठी सुद्धा इथे पाणी मिळेनासं झालंय.
मराठवाड्यात पाणी प्रश्न भीषण आहे. त्यातल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये शेकडो tanker ने पाणी पुरवठा केला जातोय. प्रत्येक जण फक्त पाणीसाठी या ठिकाणी तडपडताना धडपडताना दिसतोय. हंडाभर पाणी जरी भेटलं तरी बेहतर अशी परिस्थिती या ठिकाणी गावकरी सांगतायत. त्यामुळं या गावात आता पाणी पुरवठा वाढवला गेला पाहिजे अशी परिस्थिती आहे. तर अनेक जण या ठिकाणी स्थलांतराच्या तयारीत या गावामध्ये आहे. त्यामुळे प्रशासनाने आता या गावाकडे लक्ष देऊन पाण्याची गरज पूर्ण केली पाहिजे.
दुष्काळ आणि पाणी टंचाईचा फटका जसा माणसांना सहन करावा लागतोय तसाच तो मुक्या जनावरांना सुद्धा. दुष्काळामुळे चारा पाणी नसल्यानं शेतकऱ्यांना आपल्या मुलांप्रमाणे वाढवलेली जनावरं कवडीमोल किमतीनं विकायची वेळ आली आहे. संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यामधल्या महालगाव इथे तर शेतकऱ्यांनी जनावर विक्रीचा बाजार भरवलाय.
आठ दिवसाला एकदा प्रशासनाकडून या गावामध्ये एक ड्रम फक्त एका कुटुंबाला पाणी दिलं जातं. मात्र तो एक ड्रम पाणी पिण्याला देखील आठ दिवस या कुटुंबाला पुरत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांना आंघोळी विना राहावं लागतंय. एवढीच भीषण परिस्थिती आहे की आपली जनावरं, गुरं, ढोरं ही कवडी मोल भावामध्ये विकावी लागते, नाहीतर मग ती इतर गावांमध्ये इतर नागरिकांपाशी, इतर नातेवाईकांपाशी सोडावी लागते. अशी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे.
संभाजीनगरप्रमाणेच मालेगावची सुद्धा परिस्थिती तशीच आहे. चारा पाण्याच्या अभावामुळे मालेगावामधल्या मेंढपाळांवरती स्थलांतरित होण्याची वेळ आली आहे.
पाणीच नाही तर काय करणार परिस्थिती, पाणकळा नाही ना.
किती मेंढ्या आणि क कसं मग मग कसं सांभाळता
सत्तर मेंढे. तर काय सांगावं आता, पहा आता काय आहे ती परिस्थिती आहे ना.
पाण्याची?
अडचण पाण्याची जास्त अडचण आहे. कागदावर पाणी पाहिजे आम्ही त- तळ भरून. बोरिंगचं पाणी येतं, कधी राहतं कधी नाही राहत.
का प- असं काय परिस्थिती का झाली?
हे पाण्यामुळे झाली, पाण्यामुळे परिस्थिती.
तिकडे बीड जिल्ह्याला देखील दुष्काळाचे जोरदार चटके सहन करावे लागतात. बीडमधले बावन्न प्रकल्प कोरडे ठाक पडले आहेत, तर चोपन्न प्रकल्पामध्ये मृत पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे बीडमध्ये देखील tanker नं पाणी पुरवठा होतोय.
निवडणुकीच्या रणधुमाळीत चर्चेत राहिलेला बीड जिल्हा आता तहानेने व्याकुळ झाल्याचे पाहायला मिळत आहे. बीड जवळ असलेल्या बिंदुसरा प्रकल्पाच्या पात्रात आहोत. या ठिकाणी हे जे पाणी दिसते ते मृत साठ्यातील आहे. हा प्रकल्प एकेकाळी बीडच्या बीड शहराची तहान भागत होतो भागवत होता. तसेच परिसरातील शेतीच्या सिंचनासाठी देखील या तलावाचे पाणी, या प्रकल्पाचे पाणी वापरले जात होते. परंतु वर्षानुवर्ष जे पाऊस कमी होत आहे त्यामुळे हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरतच नाही. त्यामुळे एप्रिल मेच्या मध्यातच हा प्रकल्प कोरडा पडल्याचं पाहायला मिळत आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये तर पाणी नसल्यामुळे शेतकऱ्याला आपली शेती नष्ट करायची वेळ आली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप गावातील शेतकऱ्यानं आपली केळीची बाग उपटून टाकली आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या भीषण पाणी टंचाईला सामोरे जातानाचं चित्र शेतकऱ्यांवरती आलेलं आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत ते आता स्वतःची जी केळीची बाग आहे ते आता स्वतःच्या हाताने जे आहेत ते आता तोडतानाचं चित्र दिसतंय.
दुष्काळजन्य परिस्थितीमुळं आमच्या इथं दोन तीन एकर ऊस होता. ते ऊस सगळं आम्ही रोटर फिरवलेलं आहे. आता एक पर्यायानं केळी जगेल असं वाटत होतं, पण आता केळीलाही पाणी कमी पडायला आहे. आता केळी सगळे तुम्ही पाहिलेलं आहे, डिलिव्हरी झालेली आहे. एक दोन महिन्यामध्ये आमच्या हातामध्ये आलेलं पीक आहे. आज आम्ही पन्नास साठ हजार रुपये खर्च केलेला आहे आणि दोन लाख उत्पन्न अपेक्षित होतं.
महाराष्ट्र सध्या भयानक दुष्काळ आणि पाणी टंचाईचा सामना करतोय. आकड्यामध्ये सांगायचं झालं तर त्र्याहत्तर टक्के महाराष्ट्राला दुष्काळानं वेढा घातलाय. एकोणीस जिल्हे, चाळीस तालुके दुष्काळाच्या झळांनी होरपळतायत. तर राज्यभर दहा हजारापेक्षा अधिक tanker नं पाणी पुरवठा सुरू आहे. त्यामुळे मायबाप सरकारनं आता तरी योग्य उपाययोजना करून दुष्काळानं होरपळणाऱ्या जनतेला थोडासा का होईना दिलासा द्यावा, इतकीच माफक अपेक्षा. सचिन जिरेसह उदय नागरगोजे, रईस शेख, अनिकेत गायकवाड, pudhari news.